ABP माझाच्या impact ची बातमी आपण पाहूया. अखेर akola जिल्ह्यातील mhaisang गावातला तो बांध प्रशासनानं फोडलाय. 300 एकरातल्या शेतकऱ्यांना अखेर न्याय मिळालाय. ABP माझानं हा विषय लावून धरला होता. ABP माझाच्या बातमीची सरकारनं दखल घेतल्यानंतर प्रशासनानं बांध फोडून शेतकऱ्यांना न्याय देण्याचे सरकारचे आदेश होते. tehsildar आंच्या उपस्थितीत हा बांध फोडला गेलेला आहे. 50 वर शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामातील पेरणीचा मार्ग त्यामुळे आता मोकळा झालाय. mandal adhikari sheikh ansarruddin आणि इतर शेतकऱ्यांनी बांध अडवल्यामुळे 300 एकर शेती पाण्याखाली गेली होती. काल ही बातमी ABP माझानं दाखवली होती आणि त्यानंतर आता सरकारनं त्याची तातडीनं दखल घेतली. मंत्री chandrashekhar bawankule यांनी देखील ABP माझाच्या बातमीची दखल घेतलेली होती आणि त्यानंतर लागलीच ॲक्शन घेत हा बांध तोडून टाकण्यात आलेला आहे. mandal adhikari ansarruddin यांनी हा बांध घातलेला होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांची 300 एकर शेती ही पाण्याखाली गेलेली होती. खरीप हंगाम तर हातून गेलेला आहे, पण आता रब्बी हंगामात तरी पेरणी कशी करायची असा सवाल या शेतकऱ्यांसमोर होता. अकोल्यातली ही घटना आहे आणि अखेर प्रशासनानं तो बांध तोडून टाकल्यामुळे आता रब्बी हंगामातील पेरणीचा शेतकऱ्यांचा मार्ग मोकळा झालाय. उमेश अलोणे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. उमेश, कशा पद्धतीने ABP माझाच्या बातमीची शासकीय आणि प्रशासकीय पातळीवर दखल घेतली गेली, त्याचा काय परिणाम दिसतोय?
प्रज्ञा, जेव्हा आपण बातमी दाखवली त्याच्या आधी तब्बल 5 महिन्यापासून या शेतकऱ्यांचा संघर्ष सुरू होता प्रशासनासोबत की या शेतातलं जे पाणी आहे ते बांध फोडून काढण्यात यावं. मात्र अनेक अर्ज विनंत्या केल्यानंतरही प्रशासन मानत नव्हतं आणि शेवटी ABP माझानं जेव्हा ही बातमी केली याची दखल थेट राज्याच्या महसूल मंत्र्यांनी घेतली आणि मी सध्या तिथेच आहे प्रज्ञा, आणि सध्या महसूलची सर्व टीम जी आहे ती या बांधावर पोहोचलेली आहे आणि आता बांध फोडून ते पाणी काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि गेल्या अनेक दिवसांची प्रतीक्षा जी होती शेतकऱ्यांची की हा बांध फोडून त्यांची शेती मोकळी व्हावी, त्यांचं स्वप्न जे आहे ते ABP माझाच्या बातमीनंतर पूर्ण होत आहे आणि मोठी कृतज्ञता जी आहे ती ABP माझाच्या प्रती शेतकरी व्यक्त करतायत. आणि थोड्या वेळात आता इथं सर्व तहसील प्रशासनाचे अधिकारी आहेत, थोड्याच वेळात अमरावतीवरून विभागीय आयुक्त कार्यालयातील काही लोक पण इथे येणार आहेत आणि बांध फोडण्याची जी कारवाई आहे ती सुरू झालेली आहे आणि शेतकऱ्यांचा आनंद जो आहे तो गगनात मावेनासा झालाय. प्रज्ञा.
उमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. अपडेट जाणून घेत राहू.